ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने उल्हासनगर पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. विविध जाती धर्मांचे सण, सार्वजनिक उत्सव, मोर्चे आणि आंदोलनं यावेळी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अहोरात्र कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना फेटा बांधून, पुष्पगुच्छ देऊन आणि लाडू भरवून गौरवण्यात आलाय. स्वतःच्या कुटुंबाला वेळ न देता जनतेच्या सेवेत अखंड कार्यरत असलेल्या पोलिसांच्या कार्याला मनसेने सलाम केलाय. यावेळी पोलीस महासंचालकांकडून सन्मानचिन्ह प्राप्त झालेले उल्हासनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णुनाथा ताम्हाणे यांचा विशेष सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमाच्या वेळी मनसेचे मैनुद्दीन शेख, वाहतूक सेनेचे शहर संघटक काळू थोरात, उपशहर अध्यक्ष शैलेश पांडव, मुस्लिम संघटनेचे मुन्नाभाई व शाबीर शेख, विभाग अध्यक्ष कैलास घोरपडे व कैलास वाघ, उपविभाग अध्यक्ष मुकेश चव्हाण, शाखा अध्यक्ष संजय नार्वेकर तसेच दीपेश धारीवाल, तुकाराम थोरात, मनोज चिंचनकर, नरेश चिकसे, जगदीश माने, रोहित सिंग, संतोष शर्मा, साहिल सय्यद आणि इतर महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस दलाने नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी दिलेल्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत भविष्यातही जनतेच्या रक्षणासाठी अशाच निष्ठेने काम करावे अशी भावना या प्रसंगी व्यक्त करण्यात आली.
जनसामान्यांच्या समस्यांना समस्यांवर तोडगा काढणारे आणि सदैव त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सदैव तत्पर असणारे पोलीस विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांचा आज महाराष्ट्र दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिवसाच्या निमित्ताने आम्ही आज त्यांचा सन्मान केलेला आहे. उल्हासनगर एक येथील अ, पोलीस ठाण्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही सत्कार केला.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.